गावाबाहेरच्या शेतात एक मोठा वडाचा झाड होता. सगळे लोक म्हणायचे की हे झाड जादूचं आहे. एक दिवस चिंटू तिथे खेळायला गेला. तो झाडाखाली बसला आणि म्हणाला, "अरे झाडा, तू खरंच जादूचा आहेस का?" अचानक पानं सळसळली आणि झाडाचा गडगडीत आवाज आला. "हो चिंटू, पण माझ्या सावलीत बसून तू फक्त चांगली कामं करायची. खोड्या काढल्या तर तुला इथे बसू देणार नाही." चिंटू थोडा घाबरला, पण त्याने झाडाशी मैत्री केली. रोज तो झाडाखाली अभ्यास करू लागला. हळूहळू त्याचे गुण वाढले. एका दिवशी गावात जोराचा वारा सुटला. लोकांची पिकं कोसळू लागली. चिंटू झाडाजवळ गेला. झाडाने त्याला सांगितलं, "गावकऱ्यांना सांग, माझ्या फांद्यांच्या काठ्या बांधून त्यांनी पिकांना आधार द्यावा." चिंटूने हे सर्व सांगितलं. गावकऱ्यांनी तसं केलं आणि पीक वाचलं. सगळे चिंटूचे कौतुक करू लागले. Moral: निसर्ग आपला खरा मित्र आहे. याचं रक्षण केला तर तो आपल्याला वाचवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.